ANJANGAON SURJI तालुक्यातील सीताबाई संगई हायस्कूल येथे दुर्गादेवी व हिंदू सण तसेच ईद मुस्लिम बांधवांच्या सणासाठी जी शांततेची मीटिंग संपन्न झाली, त्या मीटिंगला अविनाश बारगड, पोलीस अधीक्षक ग्रामीण अमरावती यांच्या अध्यक्षतेखाली तसेच अंजनगाव तहसीलदार अभिजित जगताप, पंचायत समिती गटविकास अधिकारी विनोद खेडकर, अंजनगावचे ठाणेदार दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस अधिकारी प्रदीप काईट तसेच विशाल पोडकर यांनी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पोलीस पाटील, सरपंच, समाजसेवक, पक्षाचे पदाधिकारी तसेच पत्रकार यांना शांतता कमिटीला बोलावून कुठल्याच हिंदू मुस्लिम बांधवांच्या सणाला गालबोट लागणार नाही अशी समाजसेवक पदाधिकारी यांनी अविनाश बारगड यांना हमी दिली की या अंजनगाव शहराला कुठल्याच प्रकारचे गालबोट लागणार नाही आणि कुठेच अनुचित घटना घडणार नाही. अंजनगावाला जो डाग लागला तो आम्ही सर्व अंजनगाव सुर्जी नव्हे तर ग्रामीण भागातील पदाधिकारी हा मोडण्याचा प्रयत्न करीत आहोत, असा पदाधिकाऱ्यांनी पाढा वाचून दाखविला. त्यामुळे अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक वानखडे व पोलीस अधीक्षक ग्रामीण अविनाश बारगड यांनी त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस अधिकारी विशाल पोडकर यांनी केले, तर प्रास्ताविक प्रदीप काईट यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
दुर्गा विसर्जन आणि ईद, म्हणजे ते 19 तारखेला ईद आणि आपले 16, 17, 18ला अंजनगावचे विसर्जन आहे. त्यानंतर लोकल पोलीस स्टेशन, स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी ग्रामीण आणि शहर भागातील विविध मंडळं, विविध समाजाचे म्हणजे सर्व समाजाचे लोक यांच्या अनेक ठिकाणी मिटिंगा घेऊन शासनाचे जे मिरवणुकीसंबंधी नियम, बसवण्यासंबंधी नियम, मिरवणूक विसर्जन संबंधी नियम यांची पूर्ण माहिती दिलेली आहे आणि कोणताही उत्सवाला कोणतेही गालबोट लागणार नाही याची मला खात्री आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही इथं SRPF platoon, RCP, बाहेरच्या पोलीस स्टेशनचे लोक हे सुद्धा आम्ही बंदोबस्तासाठी दिलेले आहेत. होमगार्ड्स पण आहे.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.